नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आपले मित्र तर अनेक असतात, पण त्यातला खरा मित्र कोण हे ओळखणे थोडे कठीण आहे. आज आपण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामद्वारे अनेकांशी जोडलेले आहोत. तसेच अनेक ग्रुपवर आपण समाविष्ट आहोत. पण हे सर्व आपले मित्र आहेत का, की फक्त ओळखीचे कोणीतरी आहे? म्हणूनच आजच्या या जगात मित्रांची व्याख्याच बदललेली आहे व खरा मित्र ओळखणे कठीण झालेले आहे. खरा मित्र म्हणजे असा जो तुमच्याशी जवळचा नातेसंबंध ठेवतो, तुमच्यासोबत वेळ घालवतो आणि तुमचे सुखदुःख शेअर करतो. मैत्री हे एक असे नाते आहे जे विश्वास, समजूतदारपणा आणि सहानुभूतीने वैशिष्ट्यीकृत असते. खरा मित्र जो असतो तो तुमच्या गोपनीय गोष्टी किंवा खाजगी बाबी दुसऱ्या कोणाजवळ सांगत नाही किंवा तुमची निंदा करत नाही. असे मित्र आज तुम्हाला शोधूनही सापडणे कठीण आहे. म्हणूनच आपले मित्र आपणच बनले पाहिजे. ज्या गोष्टी आपण मित्रांजवळ सहजपणे सांगतो त्या गोष्टी आपण मनातल्या मनात आपल्याला सांगायला पाहिजे. कोणत्याही अडचणीतून मार्ग कसा काढावा याबाबत आपल्या अंतर्मनाशी संवाद साधून काहीतरी निष्कर्ष काढायला पाहिजे, कारण ह्या गोष्टी कुठे बाहेर जाण्याची तुम्हाला अजिबात भीती नसते व तुमचा निष्कर्ष चुकला तरी पुढच्या वेळेस तुम्ही अनुभवातून स्वतःचा निष्कर्ष काढू शकता व स्वतःची मदत करू शकता. म्हणूनच आपला खरा मित्र आपण स्वतःच असतो, हेच आजचे वास्तव आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.